कोपरगाव शहरातील कोपरगाव बस आगारात शुक्रवारी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास डेपोमध्ये उभी असलेल्या बसला अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की बस जळून खाक झाली असून डेपोच्या काही भागाचे नुकसान झाले आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण मात्र समजू शकले नाही. दरम्यान घटनास्थळी कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल पोहोचले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे.